मित्रांनो, जशी जमल तशी तुमची ओळख निर्माण करायला शिका, कारण आम्हाला अगोदर कुणीच ओळखत नव्हतं. पूर्ण अख्ख्या गावामध्ये कुणीच ओळखत नव्हतं.
पण आज आम्हाला घरा घरा गणीस लेकरा लेकरा प्रत्येक उंबऱ्यात
प्रत्येक घरातला माणूस जन्माल्याला लेकरूपासून म्हातार मरायला आलेल्या माणसापर्यंत सगळे ओळखतात.
सगळे ओळखायला लागले. म्हणजे काय आहे, तुम्हाला जसं होईल तसं क कशा पद्धतीने नाव कमवा, पण नाव कमवा, कारण नाव कमविलं तर सगळ्या गोष्टी आहेत.
पण नाव कमवा.
तर आम्हाला पहिलं कोणीच ओळखीत नव्हतं, पण आता प्रत्येक जण ओळखायला गावातला हर एक माणूस. का ओळखायला सांग?
आम्ही असं एक बी घर सोडलं नाही जिथं काही मागितलं नाही. आमच्या कुणाकडून आम कुणाकडून पाचशे रुपये उधारी, आमच्याकडून कुणाकडून हजार रुपये उधारी, कुणाकडून चार हजार रुपये उधारी, कुणाकुण आम्ही ज्वारी उधार घेतली, कुणाकडून मीठ उधार घेतले, कुणाकडून चटणी उधार घेतली. म्हणजे आम्ही चाटून पुसून अख्ख्या गावातलं घरानं घर सगळ्याकडून काही ना काय काही ना काय काही ना काय घेतले. आम अगोदर आम्ही असं रोडनी चाललोत का आम्हाला कुणी असं भाव बी देत, कुणी बघत बी नव्हतं आमच्याकडे. पण आता प्रत्येक जण म्हणतो, हा काय चाललंय, हाय का मग लक्षात.
आणि आता आम्ही जर कुण आणि आता जर आम्ही गेलोच समजा समोर आला का तर ते लांब पळून जातंय आम्हाला बघितलं कीच.
हम्म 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 मागन का काय
म्हणजे इतकी दहशत बी झाली आमची. मग त्याला वाटतं फास कोणी काहीतरी मागण राहावी. आज आता आम्हाला कोणी मीठ सुद्धा देत नाही, मीठ बी
मीठ बी असं म्हणलं का आता रानात समजा जेवायला आलो कुठं इथं जवळ तर घरी एखादं मीठ द्या म्हणून थोडं भाजी टाकायला, ते डायरेक्टच मधूनच दरवाजा लावतोय, असं लांबूनच आलेलं दिसलं की.
तरी नाही. ते डायरेक्ट खिडकीतून बघत येत आम्हीच का दरवाजा उघडीत नाही दरवाजा.
हा दरवाजा उघडा.
त्या दिवशी आम्हाला फक्त कब्बर साखर पाहिजे होती, ही गेली ती कब्बर साखर आणायला, ते ती ती डायरेक्ट काय म्हणली, बाई आम्ही चहाच पितात म्हणले.
हम्म चहा पित नाही म्हणली, ते चहा सोडून दिलं.
म्हणजे इतकी दहशत झाली. आणि हे नाव जे कमिलं आम्ही, हे फक्त हे नाव आम्ही आमच्या स्वतःच्या बळा बळावर कमिलं.
हम्म ते आणि जे पैशावाले लोक आहेत का, पैशावाले लोक आहेत का आम्हाला जाता येता हटकीत आहेत, मग कधी देता, मग काय, मग किती दिवस झाले, आम्ही लाजत नाही, नाही लाजलो नाही का.
आम्ही लाजलोच नाहीत. होय, आपण लाजलोच पहिल्यांदा आम्ही म्हणजे थोडंसं लाजलोच बरं का, पण पुन्हा विचार केला काय लाजायचं, बिंदास मागायचं,
हम्म पुन्हा हा आता हे गाव झालंय, आता आता आम्ही इथलं बोल बारदाना आमचा सगळं उचलून दुसऱ्या गावात जाणार, तिथं बी आम्ही अशीच ओळख निर्माण करणार आहेत.
दुसऱ्या गावाला जाणार आहे.
आप
महाराष्ट्रातल्या नाही तर भारतातल्या प्रत्येक गावागावात आमची ओळख आम्हाला निर्माण करायची,
गावागावात आणि घराघरात ओळख ओळख निर्माण करायची. ते आम्ही आमचा जो ध्यास आहे आमची ओळख निर्माण करण्याचा तो आम्ही सोडणार नाहीत, आम्ही करणार म्हणजे करणार.
करणार म्हणजे करणार. आम्ही म्हणजे आम्ही फक्त महागत करी म्हणजे मागणार सारखं कंटिन्यू नुसतं महागायचं काही.
हं आता आता हे एक गाव झालं, आता दुसऱ्या गावात, तिसऱ्या गावात, असे प्रत्येक गाव म्हणजे आम्ही मागितल्याशिवाय काही खाणारच नाहीत.
आणि आमचा आमचा एक उद्देश आहे, म्हणजे उद्देश म्हणजे आमचा एक एक आमचा एक शेर आहे की ते असं आहे की मागत करायला बारा घरं, ज्याचं दि जे देईन त्याचं भलं, नाही देईन त्याचं बी भलं, आहे का नाही?
हं हम्म हम्म जे देईल त्याचं भलं भलं सगळ्याचं भलं. हं
जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला.
आणि जे व्हिडिओ बघतात त्यांच्या गावात आलो तर कान कुचर करू नका द्यायला आम्हाला, काना कन द्या.
काना कंद्या, कारण तुम्हाला देवानी ब वाटाय बनविलंय, मागणार सारखं नाही म्हणिलं.
हम्म घेणाऱ्यातलं नाही बघ. हं
त्याच्यामुळं वाटीत चला. ओंजळ सांडण्याच्या अगोदर, आता ओंजळ भरली, आता ओंजळीतून खाली पडणार आहे, पडल्यावर माती होणार आहे.
हो
त्याच्यामुळे वा ओंजळ भरायच्या भरल्यानंतर सांडायच्या आत वाटायला शिका, तर तुम्ही जिंदगीत काहीतरी जगलात.
हां हम्म आणि तेव्हा तुम्हाला लोक आज बाजारात मागाय चाललो आता मी, हे काय आवरीलय आता चाललो चला.
चल चल आपलं आज रविवार आहे, आपला महागायचं रविवारचं बाजार मागायचं आपलं, चलतो चलतो मोठा भोत घे एक, माळवं टाळवं सगळं मागू,
हो भूतच घ्यावं लागलं. आणि ते खव्याच्या त्या बी गल्लीला जाऊ, हा फळाच्या चला.
जाऊ ना सगळीकडे जाऊ. जा आण भोत.
हा.